नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगारमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना वंदना. शासनकर्ती जमात बनण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला उपदेश अंगीकारण्याची गरज, संजय सपकाळ. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भिंगार छावणी परिषदेच्या हॉस्पिटलमधील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर मेणबत्त्या प्रज्वलित करून त्रिशरण पंचशील व भीमस्तुतीने त्यांना वंदन करण्यात आले. धम्ममित्र संजय भिंगारदिवे यांनी त्रिशरण पंचशीलने वंदना दिली. यावेळी हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, संजय भिंगारदिवे, सचिन चोपडा, चुन्नीलाल झनवर, रतनशेठ मेहत्रे, सर्वेश सपकाळ, सुधीर कपाले, अशोक पराते, अभिजित सपकाळ, हबप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, अशोक दळवी, शेषराव पालवे, सीताराम परदेशी, रामनाथ गर्जे, जालिंदर बेरड, झेवियर भिंगारदिवे, अशोक बाबूजी भिंगारदिवे, सुनील बग्गन, भरत कनोजिया, जहीर सय्यद आदी उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की, दीनदलितांना न्याय हक्क मिळवून देऊन माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त करून देण्यासाठी बाबासाहेबांनी आपले जीवन वाहिले. त्यांचे कार्य सर्व समाजाला दिशा देणारे आहे. माणसा माणसात भेद करणारे विचार संपविल्यास एक आदर्श समाजाची निर्मिती होणार आहे. देशाची शासनकर्ती जमात बनण्यासाठी बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करण्याचा उपदेश अंगीकारण्याची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांचे विचार अवलंबण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले.